नमस्कार दोस्तों, हमारे इस यूट्यूब चैनल में आप सभी का हार्दिक स्वागत है. आज हम मराठी के ऊपर डिस्कस करने वाले हैं. मराठी का बहुत इंपॉर्टेंट पार्ट उपयोजित लेखन में से बातमी लेखन मतलब News Writing आज हम सीखने वाले हैं. म्हणजेच बातमी लेखन वरती चर्चा करणार आहोत. इथून पुढची चर्चा मराठीतच होईल. बघा मित्रांनो, बातमी कशी लिहायची यावर आज आपण चर्चा करूयात. बोर्डाच्या परीक्षेला जवळपास चार पाच मार्काचा हा प्रश्न आहे, बातमी लेखन. तर ही बातमी लिहिणं खूप सोपं आहे, जास्त काय अवघड नाहीये. एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर पटकन आपण पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो, नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला, पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन एकदाच दाबून टाका. तर बघा मित्रांनो, बातमी लेखन, बातमीचा जर तुम्ही विचार केला ना, ही न्यूज जी आहे ना, आपण वेगवेगळ्या प्रकारे न्यूज ऐकत असतो. पहिली गोष्ट, टीव्हीवरती आपण न्यूज बघतो, कधी कधी रेडिओवरती न्यूज ऐकतो आणि त्याचबरोबर वृत्तपत्र म्हणजे आपला जो न्यूज पेपर आहे त्याच्यामध्ये आपण न्यूज वाचत असतो, त्याच्यामध्ये आपण बातम्या वाचत असतो. तर आता ज्या वाचलेल्या ज्या काही बातम्या आहेत, आपण ज्या बातम्या वाचत असतो, तर त्याचं ऑब्झर्वेशन जर आपण केलं तर सगळ्यात पहिली गोष्ट बातमीचं एक हेडिंग असतं, मथळा असतो, टायटल असतं, त्याच्यानंतर दिनांक असतो, बरोबर, आणि ठिकाण असतं. बाबा मुंबईमध्ये घडले घटना, खोपोलीमध्ये घडले का, का पुण्यात घडले, का छत्रपती संभाजीनगरमध्ये भरले घडलेली आहे ही घटना. तर या सगळ्या गोष्टी बघायच्या आपण नीट. त्या बातमीची सुरुवात कशी झाली, मध्य कसा आहे, शेवट कसा आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण नेहमी बघत असतो. आणि जर नसतील बघितल्या तुम्ही तर खरंच आता ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जरा न्यूजपेपर हातामध्ये घ्या आणि न्यूजपेपर हातामध्ये घेऊन बघा कशा प्रकारे ती बातमी लिहिलेली असते. तशीच बातमी आपल्याला इथे लिहायची. तर बातमी लिहिताना बघा साधारणपणे काय की कृतीपत्रिकेत एखाद्या घटना प्रसंगाची किंवा एखाद्या समारंभाची माहिती देऊन त्या आधारे बातमी लेखन करण्यास सांगितले जाईल. शाळेत परिसरात साजरे केलेले कार्यक्रम, उदाहरणार्थ मराठी भाषा दिन, स्नेह संमेलन, शालेय घडामोडी, वृक्षारोपण, सहल आणि त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन वगैरेची माहिती दिली जाईल या सगळ्या गोष्टींची. आणि ही माहिती देऊन तुम्हाला बातमी लेखन करायला सांगितलं जाईल किंवा तुमच्या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा झाला याची बातमी तयार करा, की अमुक अमुक शाळेमध्ये निबंध स्पर्धा साजरी झाली, अमुक अमुक शाळे शाळेमध्ये मराठी भाषा दिन साजरा झाला, मराठी राजभाषा दिन साजरा झाला, त्याची बातमी तयार करा. अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला तयार करायला सांगितल्या जाऊ शकतात. तर त्या बातम्या तयार करताना काही मुद्दे लक्षात घ्या. पन्नास ते साठ शब्दात आपली बातमी पाहिजे. याच्यानंतर शीर्षक जे आहे ते बातमीचं देणं गरजेचं आहे, मथळा, टायटल. त्याच्यानंतर बातमीचा स्रोत आमच्या वार्ताहराकडून, आमच्या प्रतिनिधीकडून. त्याचबरोबर स्थळ आणि दिनांक, कुठं बातमी घडले आणि कधी घडली. त्याच्यानंतर बातमीचा शिरोभाग म्हणजे सुरुवात करायची बातमीची, त्या सुरुवातीच्या भागामध्ये काय पाहिजे, एकदम बेसिक इंट्रोडक्शन, जसं की जसं की अमुक अमुक शाळेमध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा झाला, या समयी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एक्स वाय झेड होते. म्हणजे अशा प्रकारे ती सुरुवात तुम्ही करा आणि नंतर मध्यामध्ये त्या कार्यक्रमाची डिटेल्स द्या आणि शेवटी बाबा मग आभार प्रदर्शन कोणी केलं, सूत्रसंचालन कोणी केलं आणि नेमकी बाबा बक्षीस वितरण समारंभ झाला असेल, अशा प्रकारच्या गोष्टी तिथं तुम्ही लिहू शकताय.
ओके, शेवटी विस्तृत बातमी लिहिल्यानंतर. तर आता आपण या सगळ्या मुद्द्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण एक बातमी तयार करूयात. बघा, एक उदाहरण दिलेलं आहे. आता हा प्रश्न ऑलरेडी एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय. काय दिलंय? खालील विषयावर बातमी तयार करा. जनता विद्यालय शिरवळ येथे मराठी भाषा दिन विविध उपक्रमांनी साजरा. प्रमुख पाहुणे कोण होते? ज्येष्ठ साहित्यिक श्री अरविंद मोरे हे उपस्थित होते. अध्यक्ष श्री सागर शिंदे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी, वेळ सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आला होता. आता तुम्ही बघा सुरुवातीला काय लिहाल, सुरुवातीला वाटलं तर मथळा टायटल मध्ये आपण काय लिहू शकतो की जनता विद्यालय शिरवळ येथे मराठी भाषा दिन उत्साहात साजरा किंवा मराठी भाषा दिन उत्साहात साजरा, मराठी राजभाषा दिन उत्साहात साजरा, अशा प्रकारे टायटल दिले. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही लिहिलं मुंबई दिनांक मुंबई दिनांक बाबा भाषा मराठी भाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी, मग मुंबई दिनांक सत्तावीस फेब्रुवारी, मुंबई नाही शिरवळ दिनांक सत्तावीस फेब्रुवारी आणि कंसात लिहा आमच्या वार्ताहराकडून. आणि मग इथं बातमीची सुरुवात तुम्ही कशी कराल की जनता विद्यालय शिरवळ येथे येथे सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिन मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक अरविंद मोरे म्हणजे ज्येष्ठ साहित्यिक अरविंद मोरे यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री सागर शिंदे यांनी भूषवले भूषवले. झालं, ही सगळी बेसिक माहिती दिली. त्याच्यानंतर या कार्यक्रमामध्ये जे उपक्रम घेण्यात आले होते ते मराठी भाषा दिनानिमित्त शाळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सजावट करण्यात आली होती. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या वर्गांमध्ये फळ्यांवरती मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या गेल्या होत्या. तसेच या कार्यक्रमानिमित्त मराठी राज मराठी माझी मराठी भाषा या विषयावर निबंध स्पर्धा आयोजन निबंध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. तसेच वक्तृत्व स्पर्धांचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. सर्वात अगोदर शाळेमधून मराठी भाषा संवर्धनासाठी, मराठी भाषा जतन करण्यासाठी एक रॅली प्रभात फेरी काढण्यात आली. त्या प्रभात फेरीमधून वेगवेगळ्या प्रकारच्या विविध म्हणजे महाराष्ट्रातल्या विविध लेखकांचे फोटो विद्यार्थी हातामध्ये घेऊन गावामधून त्यांनी प्रभात फेरी काढली. त्याच्यामध्ये कुसुमाग्रज ज्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण म्हणजे त्याच्यामध्ये कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, ग दी माडगुळकर, त्याच किंवा म्हणजे जितके काही तुम्हाला लेखक कवी तुम्हाला सा सांगता येईल त्यांची नावं, यांसारख्या कवींची, लेखकांची, साहित्यिकांचे फोटो मुलं घेऊन प्रभात फेरी मुलांनी प्रभा घेऊन ती प्रभात फेरी काढली. यानंतर शाळेमध्ये ज्या विविध स्पर्धा प्रभात फेरीनंतर शाळेमध्ये ज्या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं त्याचा बक्षीस समारंभ, पारितोषिक समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पारितोषिक समारंभामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अरविंद अरविंद मोरे यांनी मराठी भाषा का टिकवली पाहिजे आणि मराठी भाषेमधून तुम्ही कशा प्रकारे ज्ञान मिळवू शकता आणि मराठी भाषेचे भाषेवर जर प्रभुत्व असेल तर तुम्ही भविष्यामध्ये कुठल्या कुठल्या तुमच्याकडं व्यवसायाच्या संधी आहेत, अशा प्रकारे मराठी भाषेच्या अनुषंगाने त्यांनी मार्गदर्शन केलं. या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगू शकताय. म्हणजे आणि नंतर कार्यक्रमाचा शेवट विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन, म्हणजे याच्यानंतर विद्यार्थ्यांना पारितोषिक दिलं असेल, या सगळ्या गोष्टी येतील. आणि त्याच्यानंतर मग शेवटी कार्यक्रमाचा शेवटी आभार प्रदर्शन शाळेच्या अमुक अमुक शिक्षक यांनी केलेलं केलं आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एक्स वाय झेड या शिक्षकांनी केलं होतं. अशा प्रकारे डिटेल्समध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी लिहू शकता. म्हणजे जशी एखादी जी घटना घडली तुमच्या शाळेमध्ये ती बातमीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला लिहायची, बाकी काय करायचं नाही, एकदम साधा सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्षात याचं उत्तर बघा, इथं बघूयात. इथं तुम्ही याचा एक एक स्क्रीनशॉट घेऊ शकताय की मराठी भाषा दिन उत्साहात साजरा, शिरवळ, दिनांक सत्तावीस फेब्रुवारी, इथं कंसात लिहू शकताय आमच्या वार्ताहराकडून. जनता विद्यालय शिरवळ येथे सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता मराठी भाषा दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सागर शिंदे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक श्री अरविंद मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मराठी भाषेचे महत्त्व सांगणाऱ्या प्रास्ताविकाने झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषण, कविता वाचन, निबंध वाचन, कविता वाचन, निबंध वाचन तसेच सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. प्रमुख पाहुणे श्री अरविंद मोरे यांनी मराठी भाषेचे संवर्धन व जतन करण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजून सांगितले आणि त्याचबरोबर अध्यक्षीय भाषणात श्री सागर शिंदे यांनी विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा अभिमान बागळा बाळगावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षकांनी केले. कार्यक्रमात शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला बातमी तयार करता येईल. ओके, तर अशी एक बातमी तयार करू शकताय तुम्ही. खूप सोपा प्रश्न असतो, यामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. याच्यामध्ये काही मुद्दे लक्षात ठेवा की तुम्हाला एकतर टायटल बरोबर असलं पाहिजे, ते जरा नीट बघा, इथं मार्क आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हा जो भाग आहे ज्याच्यामध्ये तुम्ही दिनांक आणि ठिकाण लिहिता, इथे तुम्हाला मार्क आहे. साधारणतः तीन पॅराग्राफमध्ये तुमची बातमी झाली पाहिजे. ओके, सुरुवात, त्याच्यानंतर मध्य आणि शेवट अशा तीन पॅराग्राफमध्ये बातमी झाली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पाच मार्क मिळू शकतायत. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो आजच्या चर्चेत इथेच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद.